इथे तुमच्या चॅनलच्या मार्फत मला एक रिव्हील करायचं आहे खूप मोठं सिक्रेट.
तू तर बेरोजगार नाही आहेस की berojgaar engineer असं नाव का ठेवलंय?
आई म्हणते तुझं तोंड बघ म्हणे आणि तू इंजिनिअरिंग केली म्हणे, त्यातल्या त्यात तुझं लग्न कसं होईल म्हणे. तसा व्हिडिओ केला होता आम्ही.
बर.
तर फर्स्ट व्हायरल व्हिडिओ होता माझा, तो गेला होता माझा दोन दिवसात मिलियन गेला होता तो माझा. मी पुण्या मुंबईचं पाहिलं आहे की पुणे ना की पुण्याचे क्रिएटर वगैरे बघितले मी, ते खूप आपल्या शहराला धरून खूप चालतात, ते शहराला धरून खूप पुढे स्थळ पुणे झालं, त्यांचं नाव बेसिकली ते खूप हे करतात, हायलाईट करतात त्यांचं नाव. आणि आपलं आपल्या sambhajinagar चं नाव एवढं हे नाही झालेलं.
नमस्कार. आपल्या शहरात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींची मुलाखत घेण्याचा Insider Stories हा नवा उपक्रम आम्ही सुरू करत आहोत. आज त्यातली पहिली मुलाखत आपण पाहणार आहोत. बोलता बोलता हसवणारा, कधी गंभीर गोष्ट सांगून अंतर्मुख व्हायला लावणारा, रोजच्या आयुष्यातल्या घटना आणि गोष्टींकडे मजेदार सकारात्मक दृष्टीने पाहायला शिकवणारा आशिष सोनवणे आपल्या सगळ्यांना माहीत आहे तो त्याच्या berojgaar engineer या इंस्टाग्राम पेजवर व्हायरल होणाऱ्या अनेक व्हिडिओ आणि रील्समुळे. आज आपण त्याच्याशीच गप्पा मारणार आहोत. आशिषच्या berojgaar engineer या पेजचे नुकतेच चाळीस हजाराहून अधिक फॉलोअर्स झाले आहेत. हॅलो आशिष, तुझे चाळीस हजाराहून अधिक फॉलोअर्स झाले त्याबद्दल आधी तुझं अभिनंदन करतो.
हॅलो, thank you so much.
सुरुवातीला आम्हाला थोडं तुझ्याबद्दल, तुझ्या कुटुंबाबद्दल सांग.
Okay, so first of all thank you so much Harshvardhan sir, तुम्ही तुम्हाला पण मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. माझं फर्स्ट पॉडकास्ट आहे. तर माझ्याबद्दल म्हणायचं झालं तर मी बेसिकली इंजिनियर आहे. मी टू थाउजंड वनमध्ये पासआउट झालो होतो, त्यामुळे बेरोज berojgaar engineer समोर टू वन आहे. तर चार जण आहोत आम्ही, माझे वडील, माझी बहीण, माझी आई आणि मी. ऑब्वियसली मी बेसिकली मेकॅनिकल इंजिनियर आहे. मी टू वनचा पासआउट आहे. आणि आता सध्या म्हणजे इथे तुमच्या चॅनलच्या मार्फत मला एक रिव्हील करायचं आहे खूप मोठं सिक्रेट, किंवा मग खूप जणांना माहीत नाही, ते जे जवळचे लोक आहेत त्यांनाच माहिती आहे की मी जॉब पण करतो. मी इंजिनियर आहे, मी ॲज अ टेस्ट इंजिनियर इन्फोसिसमध्ये. सो वर्क आणि रील्स दोन्ही पण चालू आहे सध्या माझं.
मग तुझं वर्क फ्रॉम होम आहे.
वर्क फ्रॉम होम चालू आहे सध्या.
बरं, हे पेज सुरू करावं असं तुला का आणि कधी वाटलं?
ओके, तर सीन म्हणजे इंजिनिअरिंग झाल्यानंतर ॲज सच काही माझं हे नव्हतं की कंटिन्यू मला हेच करायचं आहे, व्हिडिओ वगैरे करायचे. बट माझा मित्र अरुण, कोण अरुण तुपे तुम्हाला माहीत असेल सगळ्यांना.
हो हो.
तर बेसिकली काय झालं, तो पहिले व्हिडिओ वगैरे करायचा सगळ्यांसोबत. तर माझ्या घरचे म्हणलं की तू पण काय एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करत जा, काय जॉब वगैरे करतो, सॅटर्डे संडे तो युटिलाइज करत जा, काहीतरी करत जा. सो मी एक जस्ट सुरू केलं त्यांच्यासोबत, केदार आणि अरुण होते सर्वात सुरुवातीला. मग सुरू केलं, मग आवडायला लागलं ते, मला वाव भेटायला लागला. मला पण लाईक पहिले फॅमिलीमधून भेटलं की लाईक फॅमिली म्हणजे घरचे नाही, बाहेरचे किंवा मित्र मस्त करतोय करत जा वगैरे. तर सुरुवात तशीच झाली. आणि मग नंतर विचार केला की अरे यार आपण इंजिनिअरिंग करतोय, त्याच्यामध्ये रिलेटेड वगैरे किंवा मग आपल्या सिटी रिलेटेड लोकांना कळायला पाहिजे. मग त्या याने केलं सुरुवात. सुरुवात अशीच झाली.
मला सुरुवातीपासून खूप उत्सुकता होती, जेव्हापासून मी तुझं पेज फॉलो करतोय, की berojgaar engineer असं नाव का ठेवलंय?
अच्छा, ते <laughs> म्हणजे मला खूप जण विचारतात berojgaar engineer काय ठेवले.
तू तर बेरोजगार नाही आहेस.
सांगितलं मी, ठीक आहे. बट काय होतं ना, सुरुवातीला म्हणजे तेव्हा मी बेरोजगार होतो बेरोजगार होतो आणि सुरुवातीला आपल्या इंडियामध्ये तर खूप सारे बेरोजगारी खूप जास्त चालू होती तेव्हा आणि रिसेशन चालू होतं वगैरे तेव्हा, आणि नाव पण अट्रॅक्टिव्ह वाटलं मला आणि बेसिक मी इंजिनियर तर होतोच आधी, त्यामुळे मी berojgaar engineer ठेवला. आज त्याच्या मागचा काही हेतू वगैरे असा नाही आहे की <laughs> स्पेशली हेतू वगैरे नाही त्याच्या मागे काही.
बरं, तर पेज सुरू करण्यामागे काय कल्पना होती की कशा प्रकारचं पेज असावं असं तुला वाटलं?
कशा प्रकारचं म्हणजे एकदम आयडिया नव्हती मला की असंच असावं म्हणून. मी जस्ट चालू करायचं म्हणून, लोकांना हसवायचं किंवा मग लोकांना इमोशनली Connect करायचं म्हणून मी चालू केलं, किंवा मग स्वतःसाठी चालू केलं की मी खरं तर हॉबी म्हणून चालू केलं होतं. नंतर मग लोकांचा प्रतिसाद मिळाला तेव्हा मग कुठे मी त्याच्यामध्ये हे केलं, इम्प्रूव्ह केलं. बाकी काही हेतू वगैरे नव्हता माझा आजच.
मग व्हिडिओ तयार करताना काय विचार करतो तो की आता कशा विषय कसा शोधतो?
विषय म्हणजे आता जनरली आपण चालतो बोलतोय किंवा आपण आपण सध्या मुलाखत घेतोय, मग त्यावरून पण काही इश्यू विषय किंवा मग trending काही पण चालू असतात, तुम्हाला माहिती इंस्टाग्रामवर काही ना काही trending येत असतं, किंवा मग रिलेटेड विषय, किंवा आई वगैरे रागवते आपल्याला, आई रागवते मग कुठ कसल्या कुठल्या पद्धतीने रागवते रागवते की जेवणावरून रागवते किंवा आपण बाहेरून जेवण करून येतो, म्हणजे ते रिलेटेड विषय घेतो, घरचे रिलेटेड किंवा मग लोकांशी, किंवा लोकांना काय बघायला आवडेल, लोक इमोशनली Connect कसे होतील. सिटी समजा प्लेसेस वगैरे जास्त घेतले मी, सिटीचे प्लेसेस एक्सप्लोअर केले भरपूर, की लोकांना इमोशनली त्या प्लेसेसबद्दल काय वाटतं, त्या प्लेसेसमधले लोक सगळे मला ॲड होतील का आणि सगळे कसे Connect होतील, त्यांची पण आधी एक्सप्लोअर नव्हतं झालेले ते प्लेसेस, तर मग त्या व्हिडिओ थ्रू मी ते त्या प्लेसेस एक्सप्लोअर केल्या. That's it. त्या लोकांना Connect करायचं होतं बघ.
तुझं करिअर असेल किंवा हे इंस्टाग्राम पेज असेल, याबद्दल तुझं पुढे काय प्लॅनिंग आहे, तुझं काय स्वप्न आहे?
ओके, तर सो म्हणजे ग्रो करायचं आहे का म्हणतात. ओके, तर ते तर प्रयत्न माझे चालूच राहतील. मला ग्रो करायचं आहे की लाईक आता फोर्टी के झाले, माझं पुढचं फिफ्टी के आता लक्ष आहे, हंड्रेड के पुढे असेल. पण सोबतच मी जॉब पण करणार आहे. मी ॲज अ प्रायोरिटी म्हणून, म्हणजे टू बी ऑनेस्ट, मी आता डायरेक्ट ऑनेस्ट बोलतो की प्रायोरिटी म्हणून मी याला ठेवत नाही आहे माझ्या अकाउंटला. मी पहिले जॉबला प्रिफर करेल, नंतर मी इंस्टाग्राम पेजला प्रिफर करत करतो.
बरोबर आहे. त्याच्यात काही वेगळं करण्याचा अजून प्रयत्न?
हां, वेगळं करण्याचा प्रयत्न करेल की लाईक आता आम्ही पहिले फक्त कॉमेडी व्हिडिओ करायचे, आता इमोशनली करायला लागलो आहे, सिटी एक्सप्लोरिंग करत होतो, आता थोडं जास्त डीपमध्ये करतोय.
मग तुझी टीम आहे?
हां, टीम म्हणजे माझे मित्रच म्हणता येईल. टीम वगैरे आता सरांची टीम बघितली मी, तुमची टीम बघितली, तशी टीम नाही माझ्या याचंच. बट कॅमेरा होल्ड कॅमेरा हे असतं, कॅमेरा हँडलर असतं, परत अकाउंट हँडलर असतं माझी, परत मग मित्रच आहे सगळे. हे बेसिकली सगळे को ॲक्टरच आहे, सगळे ॲक्टिंग करतात, सगळ्यांचे अकाउंट आहे सेपरेट त्यांचे, सगळे आम्ही मित्र मित्रच करतो. असा ग्रुप ॲज सच नाही आहे, सगळे फ्रेंड आहेत आमचे.
तुमच्यामध्ये हेल्दी कॉम्पिटिशन आहे.
हां, कॉम्पिटिशन कम पण फ्रेंडशिप म्हणता येईल आमचं असं.
ठीक आहे. तुझा सगळ्यात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ किंवा रील कोणता आहे?
ओके, तर म्हणजे सुरुवातीला ना माझा एक आईसोबत झाला होता. मी साताऱ्याला गेलो होतो तेव्हा आईसोबत केला होता मी, आई माझं लग्न कधी होणार आहे म्हणून.
हं.
आई म्हणते तुझं तोंड बघ म्हणे, आणि तू इंजिनिअरिंग केली म्हणे, त्यातल्या त्यात तुझं लग्न कसं होईल म्हणे. तसा व्हिडिओ केला होता आम्ही. तो गेला होता माझा दोन दिवसात मिलियन गेला होता तो माझा.
बरं.
तर फर्स्ट व्हायरल व्हिडिओ होता माझा, एवढा हॅप्पी झाला होता मी तेव्हा, बापरे. मग तेव्हापासून ठरवलं मी की कंटिन्यू चांगले व्हिडिओ द्यायचे लोकांना आणि कंटिन्यू त्याच्यामध्ये कन्सिस्टंट राहायचं. आणि म्हणजे तो पण एक व्हायरल व्हिडिओ होता, बट मला जास्त हे भेटला ना, तर एक एक व्हिडिओ होता आय टीचा की आता मध्ये मध्ये लोक ना मेकॅनिकल, सिव्हिल कुठले पण लोक ना आय टीमध्ये जात होते.
हं.
तर मी तो एक व्हिडिओ केला होता की मी मेकॅनिकल आहे बट मी I टीमध्ये काम करतो, हे मला जावा जुवा लँग्वेज वगैरे काही माहीत नाही म्हणून. मग बेसिकली लोकांना एवढं अट्रॅक्ट झाले ते की खरं आहे भाई तू म्हणतो ना खरं, म्हणजे सगळे मेकॅनिकलचे इकडे गेले ना आय टीमध्ये, तर जे आय टीतले प्रॉपर लोक ना त्यांना हे झालं की यार यांच्यामुळे आमची जॉब जात आहे वगैरे असं तसं. मग त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता मी, तो खूप व्हायरल झाला होता. तो चार पाच मिलियन, साडेचार पाच मिलियन गेला होता जवळपास. त्यामुळे पण जास्त हे भेटलं मला.
म्हणजे सगळ्या फील्डमधला करंट ट्रेंड घेतला तर व्हायरल जास्त होतं.
हां, करंट ट्रेंड घेतला तर व्हायरल असतं. आणि इंजिनिअरिंग टॉपिकच असा आहे ना, तो व्हायरल होण्यासारखा आहे. काही पण झालं ना देशातलं ते व्हायरल टॉपिक इंजिनिअरिंगमधलं.
हं. इंजिनियर्स असं बघितलं जातं की इंजिनिअरिंग सोडून बाकी व्यवसाय जास्त करतात.
हां, व्यवसाय जास्त करतात, ते सोडून सगळं करतात, जसं की मी करतोय, <laughs> रील्स बनवतोय.
हां. नवीन कॅफे निघायला किंवा कोणी स्टँडअप कॉमेडी नसला तर तो इंजिनियर असतोच, असं आम्ही पाहिलं.
हां, असतंच ऑब्विसली इंजिनियर असतं.
तुझं व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला असं कळालं की आम्हाला असं जाणवलं की आपल्या शहराबद्दल तुला खूप प्रेम आहे आणि शहरातल्या गोष्टींमध्ये तुला खूप इंटरेस्ट आहे.
हम्म. हम्म.
तुझं काय मत आहे आपल्या शहराबद्दल?
हम्म. अं, म्हणजे मी पुण्या मुंबईचं पाहिलं आहे की पुणे ना, की पुण्याचे क्रिएटर वगैरे बघितले मी, ते खूप आपल्या शहराला धरून खूप चालतात, ते शहराला धरून खूप पुढे स्थळ पुणे झालं, अथर्व सुदामे वगैरे करतात ते, त्यांचं नाव बेसिकली ते खूप हे करतात, हायलाईट करतात त्यांचं नाव.
हं.
आणि आपलं स-, आपल्या sambhajinagar चं नाव एवढं हे नाही झालेलं. तर मग मी प्रयत्न करतो की आपलं पण शहराचं नाव थोडं त्या लेवलला यावं, थोडं वरती जावं, त्यामुळे मी, अं, प्रयत्न करत असतो पूर्ण sambhajinagar ला घेऊन जावं.
शहराकडनं तुला काय अपेक्षा आहेत? आपलं शहर कसं असावं भविष्यात असं तुला वाटतं?
हां, अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, अ, I T park बोलेल मी, कारण की मला पण इवन माझं वर्क फ्रॉम होम चालू आहे, बट माझं डी सी तर पुणेच आहे, पुणे बँगलोर डी सी असतं.
हं.
मला, अ, इथे I T कंपन्या आल्या पाहिजे आपल्या इथे, इंजिनिअरिंगवाल्या लोकांसाठी I T कंपन्या आल्या पाहिजे. परत बेसिकली आता रस्ते ते तर बेसिकच झालं. पाण्याची पण खूप जास्त ता-, त्रास आहे आपल्याला, दहा दिवसानंतर पाणी येतं, आधी चार दिवसाला यायचं, आता दहा दिवसानंतर येते. ते पण, अ, पाण्याचं पण थोडं हे केलं पाहिजे सरकारने. आणि फक्त रोजगार वाढावा असं वाटतं की लाईक इंजिनियर लोकांसाठी बाहेर नाही जाऊन आपल्या शहरातच त्यांना आपल्या शहरातच सगळं भेटावं, घरच्यांजवळ राहता यावं, राहावं असं.
हं. म्हणजे नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी शहर सोडून जावं लागू नये.
हां हां राईट राईट राईट.
सध्या बहुतेक तरुणांना डिजिटल मीडियामध्ये करिअर करावं असं वाटतं की आपण यूट्यूबर व्हावं किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर फेमस व्हावं, डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करावं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या क्षेत्रात ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी तू काय संदेश देशील, त्यांना काय सांगशील?
खूप चांगली संधी आणि तुमचं आवडतं शे क्षेत्र असेल तर चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही करा त्याच्यामध्ये मेहनत. सुरुवात सुरुवातीला काय होतं, आपल्याला चांगला प्रतिसाद नाही भेटत किंवा मग आपल्याला निगेटिव्ह वगैरे कमेंट्स येतात किंवा मग सपोर्ट नाही भेटत घरच्यांचा, बट आपण कंटिन्यू कन्सिस्टंट राहायचं आणि करत राहायचं ते कंटिन्यू. तुम्ही डिजिटल करताय किंवा रील्स करताय किंवा यूट्यूब करताय, काही पण करा, बट कन्सिस्टन्सी ठेवा. एक महिना दोन महिन्याने होणार, बट सहाव्या महिन्याला नक्की होईल. कंटिन्यू करत राहा, कन्सिस्टंट राहा, नक्की होईल.
प्रयत्न सोडायचे नाही.
प्रयत्न सोडू नका बेसिकली. माझं पण तेच झालं. माझं तीन चार महिने मी तेच केलं की लाईक होप सोडली होती मी. एक दोन महिने केले, कंटिन्यू केलं, बट मला रिस्पॉन्स नव्हता भेटत, तीन हजार चार हजार. बट नंतर मग श्वेता भेटली मला, श्वेता होती फ्रेंड माझी, मित्र पण आहे, ते त्यांनी मला हे केलं मोटिवेटेड, थांबू नको तू, कंटिन्यू करत राहा वगैरे. तर मी गिवअप करून टाकलं होतं, तीन चार हजार फॉलोअर होते माझे, बट त्यांनी मोटिवेट केलं, करायला लागलो, मग कंटिन्यू केलं, मग झालं. तर मग फक्त थांबू नका, that's it.
आता तुझे एवढे हजारो फॉलोअर्स झालेत, लोक तुला ओळखतात, तर बाहेर कुठे फिरताना, रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर किंवा मॉलमध्ये गेल्यावर किंवा बाकी कुठे जाताना फॅन तुला भेटत असतील, तर तुझी एखादी काही आठवणीतली गोष्ट, एखाद्या फॅनबद्दलची फॅन मोमेंट सांगता येईल का?
हां हा एखादी तर आठवण नाही, माझे खूप साऱ्या आठवणी. मी म्हणजे नेहमी पण बाहेर जातो ना, मी वाव म्हणून नाही सांगत आहे, बट मला नक्की कोणी ना कोणी रिकॉग्नाइज करतं किंवा मग वळून तरी नक्की बघतं की अरे हा अरे हा म्हणून. आणि आणि एखादं जे हे असतं ना, तो नक्की भेटायला येतो, फोटो वगैरे काढतो माझ्यासोबत. एवढं ते सांगता, अरे यार मी पैठणला राहतो बट तुझे फॉलो करतो, खूप आधीपासून फॉलो करतो तुला, आणि लाईक तुझ्यामुळे आम्ही हसतो, इमोशनली अटॅच होतो, आमच्या आपल्या शहराचं हे करतो, तू खूप छान करतो. मला डी एम येतात, खूप मेसेज येतात. म्हणजे सगळ्यात जास्त मला मोटिवेशन त्याच्यातून भेटले की लाईक लोक मला भेटताय, मला हे करताय, मोटिवेट करताय. तर सगळ्यात जास्त भारी मोमेंट माझ्यासाठी ती आहे. आणि घरचे पण आता तर सपोर्ट करायला लागले माझे. आई आईला पण मला म्हणजे जेव्हा सत्कार वगैरे होतो, माझा दोन तीन ठिकाणी झाला आता रिसेंटली सत्कार, तर तो सत्कार वगैरे झाला तर आईला दाखवतो ना मी व्हिडिओ तो आईला, तर आईच्या जे चेहऱ्यावरती म्हणजे आनंद वगैरे येतो ना, ते बघून आणखी मोटिवेशन भेटतं मला की लाईक आणखी करावं म्हणून.
आशिष सोनवणेबद्दल आपण जाणून घेतलं, त्याची मुलाखत तुम्ही पाहिली. त्याच्या berojgaar engineer या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा आणि त्याच्या ॲक्टिव्हिटीज बघत राहा, त्याला सपोर्ट करा.
Thank you so much आणि thank you so much मला परत एकदा इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि Aurangabad insider पे insider पेजला नक्की व्हिजिट करा, ते खूप छान उपक्रम करतात. हा नवीन ॲक्टिव्हिटी चालू केली त्यांनी. Thank you so much, खूप छान.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला नक्की सांगा. Insider Stories या आमच्या नव्या उपक्रमाला सपोर्ट करा. aurangabad insider अर्थात छत्रपती sambhajinagar इन्सायडर या आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.